होता. हा विजय प्रामाणिकतेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा विजय होता. हा माननीय नितीनजी गडकरी साहेबांचा विजय होता, कारण त्यांच्या शब्दामुळे आम्ही या ठिकाणी थांबलो आणि थांबल्यामुळं हा जो एक्केचाळीसशेचा जो लीड मिळाला हा नक्कीच मोठा विजय हा हिंदुत्वाच्या माध्यमातून मिळताना मिळाला. विकास तर होताच, याच्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही, पण या चला आमच्यातर्फे माझ्या लहान बहिणीला, माझ्या श्वेताताई महाले यांना माझ्या या विजयाच्या शुभेच्छा.
अ, धर्मयोद्धा डॉक्टर सुरेशजी चव्हाणके इथं आले होते आणि त्यांनी या मतदारसंघात ज्या प्रकारे आपली व्यूहरचना आखली होती त्याबद्दल काय म्हणणार आहे? तुम्ही स्वतः एक अपक्ष उमेदवार होते हिंदुत्वाच्या नावावर.
मी या ठिकाणी एक धर्मनिष्ठ हिंदुत्ववादी म्हणून या ठिकाणी माझा अर्ज दाखल केला होता, पण त्या विजयामुळे कुठंतरी, त्या उमेदवारीमुळे कुठंतरी हिंदुत्वाच्या मतामध्ये फूट पडू नये यासाठी सुरेशजी चव्हाण यांनी अतिशय मोलाचं या ठिकाणी सहकार्य केलं इथल्या उमेदवारांना व या ठिकाणी त्यामुळेच आणि गडकरी साहेबांच्या फोनमुळे या ठिकाणी श्वेताताई महाले यांचा विजय झाला.
धन्यवाद. तर सुरेशजी चव्हाणके, धर्मयोद्धा सुरेशजी चव्हाणके यांनी या मतदारसंघात चांगलंच एक व्यूहरचना आखली होती. हिंदुत्वाचे मत फुटणार नाही त्याकरिता त्यांनी अपक्ष उमेदवार विजय पवार यांना वेळीच सावध केले आणि समजवून त्यांना माघार घ्यायला लावली. तर सुरेशजी चव्हाणके यांचा याच्यात या विजयात मोठ्या प्रमाणात हातभार आहे असंही बोललं जातं. योगेश शर्मा, Sudarshan न्यूज, चिखली. जय हिंद.